तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे माझ्या शेतकरी बांधवांसाठी. आणि तुम्हाला माहीतच असेल, जी saur krushi pump yojana आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जी योजना चालू आहे ती राबवण्यात येत आहे, त्यामध्ये खूप सारे स्कॅम होत आहेत आणि फसवणूक शेतकरी बांधवांची होऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर कशा प्रकारे फसवणूक होऊ शकते तर ते अगोदर सांगतो आणि त्यानंतर पूर्णपणे माहिती पाहणार आहोत की कशा प्रकारे आपण अर्ज करू शकतो आणि कशा प्रकारे सगळी प्रोसेस आहे, बरोबर. तर तुम्हाला खूप काही मेसेज येतात अशा संदर्भामध्ये की तुम्हाला हे मंजूर झालेली आहे सौर प्लेट योजनाची जी आहे ती सौर पंपाची योजना मंजूर झालेली आहे, या लिंकवरती जा तुम्ही, हे करा ते करा, हा OTP generate करा. अशा प्रकारे खूप काही स्कॅमर्स लोकं जे असतात ते तुम्हाला मेसेज करून ते तुमचे जे <clears throat> bank खाते आहे त्यालासुद्धा हे होऊ शकतं. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, PRIME KNOWLEDGE नावाचं चॅनल आहे आपला, बिनधास्तपणे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी काही माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या आणि व्यवस्थित पद्धतीने सगळी काही शेतकरी बांधवांना माहिती आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. ती माहिती केंद्र सरकारची असेल किंवा राज्य सरकारची असेल, सगळी माहिती शेतकऱ्यांना जो लाभ आहे, योजना आहे, सगळी माहिती आपण या ठिकाणी देत असतो. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ह्याची जी A to Z माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर ह्याच्यासाठी तुम्हाला पात्रता किती पाहिजे, म्हणजे काय की तुमच्या नावावरती किती जमीन पाहिजे आणि किती जमीन असल्यानंतर किती हॉर्स पॉवरचा तुम्हाला, किती HPचा तुम्हाला हे मिळणार आहे, पंप मिळणार आहे, त्याबद्दल आपण पाहूयात. तर तुमच्या नावावरती 2.5 एकरपर्यंत जर जमीन असेल तर तुम्हाला 3 HPपर्यंतचा हॉर्स पॉवरचा तुम्हाला काय मिळू शकतो, पंप मिळू शकतो. त्यानंतर आहे 2.5 ते 5 एकरपर्यंत जर जमीन असेल तुमच्या नावावरती तर तुम्हाला 5 HPचा जो आहे तो पंप मिळू शकतो. त्यानंतर आहे 5 एकरपेक्षा जर जास्त तुमच्या नावावरती जमीन असेल तर तुम्हाला 7 HPचा तुम्हाला काय मिळू शकतो, हा पंप सौर कृषी योजनेचा जो पंप आहे तुम्हाला मिळू शकतो, बरोबर. त्यानंतर आहे ह्याचा अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा, बरोबर. हे खूपच महत्त्वाची हे आहे की बरेच शेतकरी बांधव जे आहेत ते संभ्रमामध्ये आहेत की ह्याचा अर्ज कुठे आणि कसा करायचा. आणि ही जी योजना आहे ती महावितरणातर्फे राबविण्यात येत आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे की ह्याची 10% रक्कम शासनाला जमा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अनुदानाच्या माध्यमातून 90% जी आहे ती सरकार तुमची रक्कम भरत आहे, बरोबर. तर अशा प्रकारे ही सगळी प्रोसेस आहे. आणि जर तुम्ही अनुसूचित जाती किंवा जमातीमध्ये असाल तर तुम्हाला 5% रक्कम ह्या ठिकाणी भरायची आहे. तर अर्ज कुठे आणि कसा करायचा आहे, तर ऑफलाईन पद्धतीने जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही महावितरणाचे जे केंद्र आहे तुमच्या आसपास कुठेही असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बिनधास्तपणे अर्ज करू शकता ऑफलाईन पद्धतीने. आणि जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर तुम्हाला www.mahadiscom.in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी अर्ज करायचा आहे, लक्षात घ्या. तर ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली एक ऑप्शन दिसतो, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायचं आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजना तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, बरोबर. त्यानंतर हे अशा प्रकारे इंटरफेस तुमच्या समोर तुम्हाला पाहायला मिळेल, बरोबर. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला की लाभार्थी सुविधा ह्या जो टॅब आहे त्या ठिकाणी जायचं आहे आणि इथे येत आहे अर्ज करा, बरोबर. त्या अर्ज करावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा तुमच्या पुढे संपूर्ण फॉर्म जो आहे, अर्ज आहे, तो तुमच्यासमोर येत आहे. सगळी माहिती या ठिकाणी भरायची आहे, आवश्यक माहिती. आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल इथे शेवटी अर्ज सादर करा म्हणून, बरोबर. तर त्या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला काही डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत आणि सगळी माहिती भरून तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज सादर करायचा आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला काय डॉक्युमेंट लागणार आहेत, काय कागदपत्रे लागणार आहेत या योजनेचा अर्ज करण्यासाठी ते आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी दिलेले आहेत. सातबारा उतारा, विहीर किंवा बोरवेल असेल तर नोंद आवश्यक, म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरती तुमचा जर विहीर असेल, बोर असेल त्याची नोंद जी आहे ती आवश्यक असणार आहे. त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स आणि पासपोर्ट फोटो जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. एवढे कागदपत्र आवश्यक तुम्हाला लागणार आहेत. आणि जर तुम्ही अनुसूचित जाती किंवा जमातीमधून येत असाल तर तुम्हाला त्याचं एक प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी अपलोड करावं लागतं, त्यासाठी तेही आवश्यक आहे, लक्षात घ्या. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे. मराठी माणूस तुम्हाला सगळी काही मदत आहे तुमच्या योजनेबाबत काही असेल, तुमचे शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, सगळी काही योजना असतील, केंद्र सरकारच्या असतील, महाराष्ट्र शासनाच्या असतील, सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पाहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड केला की सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.